शुभविवाह या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये आकाशला मुद्दाम मिठी मारत वेदांगी सांगत असते, अरे किती तुला मी मिस केलं माहिती आहे का, किती तुझी वाट पाहत होते. आणि ती सांगते, भूमी बघते, तू पण ॲक्टिंग सुरू कर. मग आकाश सुद्धा ॲक्टिंग सुरू करतो आणि म्हणतो, अगं वेदू अशी काय करतेस, मला पण तुझी खूप आठवण येत होती, पण काम शेवटी काम असतं ना, काम तर मला करायलाच पाहिजे ना, पण माझ्या आयुष्यातली तुझी जागा कुणी कुणी घेऊ शकत नाही. असं म्हणत मुद्दाम तो आता भूमीला जळवण्यासाठी हे करत असतो आणि भूमी खरंच जळत असते. तिला आकाशविषयी आपल्याला इतकं का जेलसी वाटते याचं उत्तर पण सापडत नसतं. मग मात्र भूमी जायला निघणार तितक्यात आता वेदांगी म्हणते, एक मिनिट आकाश, पण तुला कळत नाही का की आपल्या रागवलेल्या गर्लफ्रेंडला कसं मनवायचं ते, तू मला मनवण्यासाठी काय करणार आहेस? यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, काय ग भूमी, आपल्या गर्लफ्रेंडला क मनवण्यासाठी ह्याने काहीतरी करायला पाहिजे ना. भूमी म्हणते, यातलं सगळं मला काही नाही कळत आहे, मी कधी प्रेमात पडले नाही. यावरती आकाश म्हणतो, काय तू कधीच प्रेमात पडली नाहीस भूमी, पण मला एक गोष्ट सांग, तू ज्या वेळेला प्रेमात पडशील ना त्यावेळेला मला नक्की सांगशील ना, म्हणजे मी तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, बेस्ट फ्रेंडला नक्की तू सांगशील ना की तू प्रेमात पडलेस म्हणून. भूमी म्हणते, ते सगळं जाऊ दे, आधी तिच्या प्रश्नाचं उत्तर दे की तिचा राग तू कसा काढणार आहेस. वेदांगी म्हणते, मीच सांगते ना की तू माझा राग कसा काढते. तू माझा राग काढण्यासाठी मला छानपैकी काहीतरी गिफ्ट दे, तू मला गिफ्ट दिलंस ना की माझा राग पटकन निघून जाईल. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, मी तुला असं गिफ्ट देईन ना की ज्या गिफ्टमुळे तुझा राग क्षणात पळून जाईल. असं म्हटल्यावरती Vedangi thank you thank you म्हणते, पण भूमी रागारागात वरती निघून जाते. आता मात्र वेदांगी मुद्दाम मिठी मारते भूमीला दाखवण्यासाठी. भूमी हे सगळं पाहते. वेदांगी सांगते, भूमी आकाशसाठी हे सगळं नाटक असलं ना तरी माझ्यासाठी हा सूड आहे सूड, भूमी मी या सगळ्याचा सूड घेते तुझ्यावरती. असं म्हणत वेदांगी आता भूमीकडे पाहत असते. भूमीला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं आणि याचं आपल्याला का वाईट वाटते याचं पण तिला उत्तर मिळत नसतं. तोपर्यंत रागिणी इकडे आता भानुशालींना भेटायला आलेली असते. भानुशालींना भेटायला आल्यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, मी तुम्हाला भेटायला बोलवले कारण ना आपण एकमेकांची मदत करायची आहे, मला ना तुमच्या घराची चावी हवी आहे. यावरती रागिणी म्हणते, आमच्या घराची चावी म्हणजे काय? यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, मला तुमच्या घरात येण्याचा ॲक्सेस पाहिजे, मी कधीही तुमच्या घरात येऊ शकतो, कधीही तुमच्या घरात जाऊ शकतो. यावरती रागिणी म्हणते, पण हे मी का करेन? यावरती आता मात्र भानुशाली म्हणतात, मला मदत म्हणून. यावर रागिणी म्हणते, तुम्हाला आणि मदत, आणि ते मी का करेन बरं? यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, तुमची बरीचशी सिक्रेट मला माहिती आहे, म्हणजे तुमच्या नवऱ्याला राजाराम पटवर्धन यांना जरी तुम्ही बोट ब्लास्ट या प्रकरणामध्ये जेलमध्ये पाठवलं असलं तरी खरा विक्टीम किंवा खरा कोण आहे हे सगळं सूत्रधार हे मला माहिती आहे ना.
त्यांनी खरंच काही नाही केलेलं आहे. त्यांना अडकवणारं पण कोण आहे आणि बोट ब्लास्ट घडवून आणणारं पण कोण आहे हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये मला मदत करण्याशिवाय तुमच्याकडे काही पर्यायच नाही आहे. बरं, ही एकच गोष्ट नाही, आता तुमच्या वडिलांचं ओरिजिनल मृत्यूपत्र, तुमच्या भावाचं ओरिजिनल मृत्यूपत्र, त्यात छेडछाड कुणी केली, त्यात कोणते कोणते क्लॉज टाकले, हे सगळं मला माहिती आहे. कसं आहे ना, त्याचप्रमाणे डॉक्टरांकडून आकाशची चुकीची औषधं देणं, आकाशला चुकीची औषधं दिल्याबद्दल नंतर डॉक्टरांनी सगळे व्हिडिओ बनवणं, हे सगळं सगळं मला माहिती आहे. यावरती रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही मला धमकी देताय, तर मला धमकी देऊन माझ्याकडून मदत उकळताय. यावरती भानुशाली म्हणतात, नाही हो, धमकी कशाला देईन मी, मी धमकी देण्याचं काहीच कारण नाहीये. पण ह्या ज्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना पुराव्यासकट, कारण फाडलेलं मृत्यूपत्र जोडलेलं आहे, डॉक्टरांचा व्हिडिओ आहे आणि बोट ब्लास्ट केलं त्या प्रकरणी पण पुरावे आहेत. हे पुरावे काही भडाभडा मी लोकांना किंवा पोलिसांना सांगण्यात का मी काही मूर्ख नाही आहे. म्हणजे हा जग मला भानुशाली भानुशाली म्हणतं, पण मी यशोधन आहे, कळतंय ना तुम्हाला? त्यामुळे माझं नाव यशोधन आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि या सगळ्या प्रकारामुळे मी न मी सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत मागतोय, या सगळ्या बदल्यात माझं तोंड बंद ठेवायला, कारण भडाभडा बोलणं हा काही माझा प्रांत नाहीये, असं म्हणत रागिणीला चोरावरती मोर करत भानुशालींनी बरोबर अडकवलेलं असतं. म्हणजे आता रागिणीची सगळी कारस्थानं भानुशालींच्या हाती असतात. भानुशालींना नाही म्हणणं हे रागिणीला खूप महागात पडणार असतं. पण आत्तापर्यंत भानुशालीला मूर्ख समजण्याची जी चुकी रागिणीने केली असते ती तिच्या अंगाशी येते. रागिणी म्हणते, ठीक आहे, बघू या प्रकरणामध्ये काय करता येईल. भानुशाली म्हणतात, ठीक नाही, मला तुमच्या घरामध्ये येण्याचे ॲसेस हवे, त्यासाठी प्लॅनिंग माझं असणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही प्लॅनिंग केलं असाल, पण यापुढचं प्लॅनिंग माझं असणार आणि माझ्या प्लॅनिंगप्रमाणे तुम्हाला चालायला लागणार, असं म्हणत भानुशालींनी खूप मोठी अट टाकलेली असते. आणि यासाठी घरामध्ये येण्या जाण्यासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी खूप मोठा ॲसेस मागितलेला असतो. रागिणी या गोष्टीला तयार होते. नाईलाजाने तिला तयारच व्हावं लागतं, तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. मग भानुशालींचा बरोबर अचूक आता काम झालेलं असतं. त्यानंतर इकडे भूमी आकाशच्या रूममध्ये येते. आकाशच्या रूममध्ये आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी मला तुझी खरंच खूप मोठी मदत पाहिजे आहे. भूमी म्हणते, मदत आणि माझी आता काय हवं आहे? यावरती आकाश म्हणतो, अगं बघितलंस ना, वेदूने माझ्याकडे काहीतरी गिफ्ट मागितलंय, तिने माझ्याकडे गिफ्ट मागितलंय आणि ते मला तिला द्यायचं आहे, पण काय देऊ काय देऊ हे मला काहीच कळत नाहीये. यावरती भूमी म्हणते, तिने मागितलं आणि तू लगेच काय द्यायला पाहिजेस का? आकाश म्हणतो, काय काय बोललीस काय? भूमी म्हणते, काही नाही, तुला काय द्यायचं ते दे ना. आकाश म्हणतो, मग काय देऊ?
परफ्यूम देऊ का? भूमी म्हणते बरोबर आहे, म्हणजे तू जेव्हा तिला मिठ्या मारशील ना त्यावेळेला तो परफ्यूमचा वास तुलाच येईल. यावरती आकाश म्हणतो मग मेकअपचं सामान देऊ का? भूमी म्हणते तिला काय मेकअपची गरज, ती मेकअप घालून कुठे जाणार आहे दरवेळेला. असं म्हणत भूमी आता प्रत्येक आकाशची गोष्ट खोडून काढत असते. त्यावेळेला आकाश म्हणतो हे काय, म्हणजे तुला कळतच नाहीये का की मी या सगळ्यामध्ये तिला काय गिफ्ट द्यावं ते? तू बोल तरी मी काय गिफ्ट देऊ म्हणून, तू मला काहीच सुचवत नाहीयेस. भूमी म्हणते तुला जे गोष्ट वाटते त्या गोष्टीचं गिफ्ट तू दे, मला काही सांगायला येऊ नकोस. असं म्हणत भूमी आता आकाशला या सगळ्या प्रकरणामध्ये काय गिफ्ट दे हे सांगतच नसते आणि उलट चिडत असते. आकाश म्हणतो ठीक आहे, मग माझं ठरलंय काय गिफ्ट द्यायचं ते, पण मी कोणाला काही सांगायला येणारच नाही. यावरती भूमी म्हणते हे बघ तुला जे करायचं ते कर, मी ना हाऊस किपिंगचं काम करते, इथे हाऊस मॅनेजर म्हणून काम करते, तुझ्या या गोष्टीमध्ये मदत करण्यासाठी मी काही बांधील नाहीये. यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, तू बांधील नाहीस तर नाहीस, पण एक मैत्रीण म्हणून तू मला नक्कीच मदत करू शकतेस ना. भूमी म्हणते हे बघ या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये मला बिलकुल अडकवू नकोस, मला बिलकुल इंटरेस्ट नाहीये तुझ्या या सगळ्या प्रकरणामध्ये, तुला जे द्यायचं ते दे. असं म्हणत रागारागात भूमी तिकडून निघून जाते आणि विचार करते याला काय गिफ्ट येणार असेल हा. त्यावरती आकाशने तिला सांगितलेलं आठवलेलं असतं की आज सात वाजता मी बरोबर तिला गिफ्ट देणार आहे. मग आता भूमी इकडे किचनमध्ये येते, पण तिचं कामात लक्षच नसतं. काय आहे ते मी गिफ्ट मागितलं म्हणून लगेच हे नाचत नाचत गिफ्ट द्यायचं का, काय गरज पडली घाई घाईत गिफ्ट द्यायची, असं ती स्वतःशीच बोलत असते. आणि नंतर ती स्वतःलाच म्हणते पण तुला काय करायचंय भूमी, त्याने काहीही गिफ्ट दिलं तरी तुला काय फरक पडतोय, तुला काही फरक पडण्याची गरजच नाहीये ना, का फरक पडतोय तुला भूमी, असं म्हणत ती स्वतःलाच ओरडत असते. आणि अचानक सातचा अलार्म वाजतो. अलार्म वाजल्यावर ती भूमी विचार करते अरे मी का अलार्म लावला, म्हणजे आकाश गिफ्ट देणार आहे सात वाजता म्हणून, नाही नाही तो चुकून अलार्म लागला असेल, चुकूनचा अलार्म आहे हा. आणि ती कट करते आणि विचार करते नाही नाही हा अलार्म असा कसा लावेन मी, नाही नाही हे चुकूनच झाले. असं म्हणत जाऊ का बाहेर बघायला की सात वाजता हा काय गिफ्ट देणार आहे, असं पण तिचं आता एक मन सांगतं. म्हणून एका मनाचं ऐकत ती आता पटकन बाहेर येऊन आकाश काय गिफ्ट देणार आहे हे पाहण्यासाठी आता बाहेर येते. आणि या सगळ्यामध्ये भूमीच्या तिच्या जुन्या आठवणी जाग्या होणार असतात आणि आता भूमीला सगळं जुनी स्मृती परत येणार असते. हे सगळं मानसी पाहत असते. मानसी विचार करते चला म्हणजे आकाश जिजूंचा प्लॅन सगळा यशस्वी होतोय आणि ती फिंगर क्रॉस करते आता पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी. मग मात्र भूमी आता इकडे काय गिफ्ट येतंय हे पाहण्यासाठी वरती येते. इकडे आकाश म्हणत असतो वेदू मी तुझ्यासाठी एकदम परफेक्ट गिफ्ट आणलेलं आहे, बघ तरी माझं गिफ्ट काय आहे. असं म्हणत तो आता मुद्दाम तिला सायकल गिफ्ट देतो. सायकल गिफ्ट दिल्यावरती मात्र आता वेदांगी खूप खुश होते आणि Akash thank you thank you thank you so much. Akash म्हणतो ज्या ज्या वेळेला तुला माझी आठवण येईल, मी इकडे नसेल तेव्हा ह्या सायकलकडे बघशील ना तू. यावरती वेदांगी म्हणते हो तर आकाश, मला तुझं गिफ्ट खूप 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 आवडलं. आणि ती आकाशला मिठीच मारते. भूमी ते गिफ्ट बघते त्यावेळेला आकाश भूमीकडे तिरक्या नजरेने पाहतो आणि म्हणतो आता ना तूच माझी सायकल राणी.
सायकल राणी म्हटल्यावरती मग भूमीला सगळ्या जुन्या घटना आठवतात. सायकल राणी म्हटल्यावरती आकाश तिला सायकल राणी सायकल राणी असं म्हणत तिच्या मागे पुढे करायचा ते आठवतं. सायकल राणी आठवण आल्यावरती भूमी डोक्याला हात लावते आणि का होतंय हे मला असं, म्हणजे माझ्या बाबतीत हे का घडतंय, काय आठवतंय मला, या सगळ्यासाठी डोक्याला हात लावून विचार करत असते. आकाश आणि तिचे सोबतचे घालवलेले क्षण, आकाश आणि तिची पहिली भेट, त्यानंतर सुद्धा आकाश आणि तिच्यासोबत असलेलं एक गोड नातं, हे सगळं सगळं तिच्या समोर येतं आणि तिला क्षणात आठवतं की आपण आणि आकाश या सायकलने बांधलेले गेलेलो होतो का, काय नक्की मला आठवण्याचा प्रयत्न करतोय. भूमी डोक्याला हात लावून विचार देण्याचा प्रयत्न करते. सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. तितक्या तिथे मानसी येते. मानसी आल्यावर ती म्हणते, ताई काय झालं? यावरती भूमी म्हणते, अगं बघ ना, आकाशने वेदांगीला सायकल गिफ्ट दिले. मग मानसी म्हणते, मग काय झालं? अगं ते दोघं मित्रमैत्रिणी आहेत ना, एकमेकाला काही गिफ्ट देऊ शकतात. यावरती भूमी म्हणते, पण तो तिला सायकल राणी म्हणतोय, असं कसं तो तिला सायकल राणी म्हणू शकतो? यावरती मानसी म्हणते, काय झालं, तुला काय होतंय? भूमी म्हणते, मला नाही कळत काय होतंय ते. भूमीला आपल्याला स्वतःलाच काय होतंय हे समजत नसतं आणि आकाश सायकल राणी म्हटल्यावरती आपल्याला का त्रास होतोय हे पण कळत नसतं. वेदांगी सायकल चालवत असते आणि आता इकडे भूमी आणि मानसी हे पाहत असतात. भूमीला जळवण्यासाठी केलेला प्रयत्न अचूक यशस्वी ठरलेला असतो. भूमीला काही आठवणी आठवत असतात. मग भूमी आत निघून जाते. मग आकाश म्हणतो, अगं भूमी गेली आत निघून, वेदू थांब. वेदांगी म्हणते, अच्छा म्हणजे तू मला गिफ्ट दिलंस हे मला खरंच वाटलं होतं, मला खरंच आवडलं हे गिफ्ट. यावरती आकाश म्हणतो, अगं हो, तुझ्यासाठी हे गिफ्ट आहे, म्हणजे तू मला आणि भूमीला मिळवण्यासाठी जे काही करतेस ना त्याचसाठी मी तुला हे गिफ्ट दिलेलं आहे, त्यामुळे तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुला हे गिफ्ट ठेव, तू माझी खरंच मैत्रीण आहेस ना चांगली, असं म्हणत तो भूमी आणि मला मिळवण्यासाठी तू प्रयत्न करतेस म्हणून तुला गिफ्ट असं म्हटल्यावर ती वेदांगीला त्रास होतो आणि ती विचार करते, दरवेळेला माझ्यावरती हा भूमीला ठेवतो, दरवेळेला माझ्या भावना समजून घेत नाही, पण एक दिवस असा येईल ना की भूमीच्या वरती तू मला ठेवशील आणि माझ्या भावना समजून घेतील आणि त्या दिवसाची मी वाट नाही पाहणार तर तो दिवस मी खेचून आणणार आहे, असं म्हणत वेदांगी चिडते आणि आकाश भूमीला वेगळं करण्यासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी ती प्रयत्न करणार असते. तोपर्यंत इकडे आता आजीला एक कॉल येतो. आजीला गुरुजींचा कॉल येतो. आजीला म्हणजे घरामध्ये एक संकट आलेत म्हणून आजीने गुरुजींना कॉल केलेला असतो. तर गुरुजी आजीला खूप मोठी धोक्याची सूचना येतात. गुरुजी आजीला सांगतात, हे बघा तुमच्या घरावरती एक अनामिक संकट येऊ घातलेलं आहे, त्या संकट तुमच्या आता घरापर्यंत येऊन पोचलेलं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही त्या संकटाशी दोन हात करण्यासाठी सज्ज राहा, कारण ते संकट तुमचं घर उद्ध्वस्त करायला पण कमी नाही करणार आणि ते संकट दुसरं तिसरं कुणी नसून तो असतो भानुशाली.
भानुशाली घरामध्ये आल्यावरती आकाशला खूप राग येतो. भानुशालींना दारामध्ये पाहिल्यावरती आकाश म्हणतो, तुम्ही आणि इथे? यावरती भानुशाली म्हणतात, हो, मला रागिणी मॅडमने बोलवलं आहे. आता रागिणी आत्याने का बरं बोलवलं असेल? आकाशला काही कळतच नाही. भानुशाली आतमध्ये येतात. आकाश थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच वेळेला रागिणी म्हणते, आकाश एक मिनिट थांब, मी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आकाश म्हणतो, आत्या कसला निर्णय? यावरती रागिणी सांगते, मी न राजारामची केस आहे ना ती भानुशालींना द्यायचं ठरवलंय. आता हा सगळा भानुशालींचाच प्लॅन असतो. म्हणजे भानुशालीनेच या सगळ्या प्रकरणामध्ये आत्याला सांगितलेलं असतं की तुम्ही मला ही केस द्या, म्हणजे त्या घरामध्ये येण्याचा ॲसेस मला असा असा मिळेल. त्या घरामध्ये येण्याचा ॲसेस मिळवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं आणि हा प्लॅन बरोबर वर्कआउट झालेला असतो. आता राजाकाकांची केस दिली म्हटल्यावरती आकाशसुद्धा काही बोलू शकत नसतो. आता या सगळ्या प्रकरणाचा भानुशाली कसा फायदा घेणार, या सगळ्या प्रकरणामध्ये तो आकाश भूमीला वेगळं करण्यामध्ये यशस्वी ठरणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.